मन की बात या कार्यक्रमानिमित्त Kolhapur आत आलेल्या केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी आज शाहू जन्मस्थळाला भेट दिली. राजर्षी शाहू महाराजांची वंशावळ, चित्रदालन, दरबार हॉलची प्रतिकृती, राजांची बग्गी आणि छत्रपती शाहू राजांवरील चित्रफीत या माध्यमातून त्यांनी राजर्षी शाहूंच्या कार्याची माहिती घेतली. तसंच कृषीप्रधान Kolhapur नगरीचं, इथल्या दिलदार नागरिकांचं आणि खाद्य संस्कृतीचं त्यांनी मनापासून कौतुक केलं. Kolhapur आतील लाईन बाजार इथं आज मन की बात या कार्यक्रमाचं बूथ पातळीवर आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी आणि खासदार dhananjay mahadik यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमानंतर त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मस्थळी भेट देण्याची इच्छा व्यक्त केली आणि लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये जाऊन छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. त्यानंतर संग्रहालयात जाऊन त्यांनी राजर्षी शाहू महाराजांची वंशावळ, त्यांच्या कुटुंबियांचे फोटो, महत्त्वाचे पत्रव्यवहार तसंच लक्ष्मी विलास पॅलेस, नवीन राजवाडा, जुना राजवाडा या संबंधातील फोटो पाहून माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी छोटेखानी थिएटरमध्ये राजर्षी शाहू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील चित्रफीत पाहिली. तसंच होलिओग्राफिक शोद्वारे प्रत्यक्ष राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याविषयी आपल्याशी संवाद साधत असल्याची चित्रफीत पाहून त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याचा आवाका जाणून घेतला.
हर एक क्षेत्र में उन्होंने काम किया. रिजर्वेशन की बात करें तो उन्होंने उसकी शुरुआत की. उन्होंने किसानों के लिए बड़े बड़े डैम बनवाए, लोगों को आत्मनिर्भर बनाने के लिए उन्होंने शुरुआत की. जो आर्टिजन की बात करें तो हर एक क्षेत्र में उनकी जो सोच थी बहुत आगे. शैक्षणिक क्षेत्र में भी उन्होंने काफ़ी काम किया. तो निश्चित रूप से आज उसी दृष्टि से आज भी Kolhapur चल रहा है और बहुत अच्छे ढंग से. Kolhapur के लोग बहुत अच्छे हैं, यहाँ का मौसम बहुत अच्छा है और यहाँ के लोग संपन्न हैं. बिल्कुल कृषक क्षेत्र है तो कृषि के मामले में बहुत ही संपन्न है और चाहे यहाँ गन्ना की खेती हो, बहुत बड़े पैमाने पे होती है. तो बहुत ही अच्छा, Kolhapur आने से बिल्कुल मन भी प्रसन्न होता है और बहुत अच्छा लगता है. Kolhapur के लोग भी बहुत अच्छे हैं.
या दौऱ्यात त्यांनी राजर्षी शाहू जन्मस्थळाला भेट देऊन Kolhapur विषयी असलेला त्यांचा जिव्हाळा व्यक्त केला. तसंच इथल्या खाद्य संस्कृती आणि रांगड्या प्रेमळ माणसांविषयी गौरवोद्गार काढले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, डॉक्टर सदानंद राजवर्धन, अमर साठे, हेमंत आराधे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.